काय रे भावा, काय म्हणतोस? जयगडला काम आता तर नाही रे चालू आहे. का रे? हां चालेल. हं. काय? कुठं कामाला? काम असेल, वेल्डिंगचं असेल तेव्हा सांगेन. हां हां हां. मी आता त्याच्या इथून का सोडलास येड्या? आधी कशाला सोडलास? आधी आधी व हां का मारायला लागतं म्हणजे? तू मेलास तेवढंच करत बसा. तू मोठीगिरी करून दाखवतोस त्याला. ती काय तू स्वतःची लालवलीस म्हणून तो हे तुझा फायदा घेत चालला ना. हां हां ठीक आहे. काय? हां काय रे? याला रांड्याच्या गर्व करू नकोस पोतरीच्या, एका झटक्यात खाली पडशील. <laughs> बोल बोल, हे बोल बोल. अरे इथंच आहे खंडाळ्यात, बोल काय म्हणतोस? उद्या येणार आहेत ना? हां ठीक आहे चल. हां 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 आणि पुढं काय? हां खापरे फसवणार आहे. हां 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हां धन्यवाद धन्यवाद. हां चालेल, तू पण यायचं आहेस. हां अरे का असं काय करतोस? मी आलास तू आमचा पुढारी ना, मी आलास. हां असं नाही, पुढारीने कधी पण म आपला लोकांनी उठवलं की लगेच उठायला पाहिजे तू. ती झोप बीप. हां असंच हां. हं, हं, ठीक आहे ठीक. हं, हं. हां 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 हं, ठीक आहे ठीक आहे. ठीक आहे साहेब, मला स- कसा वे व्यवस्थित राहा रे, म्हणजे असं मा तुझा स्वतःचा धंदा सांभाळत राहू नकोस, लोकांची पण बघ, नाही तर मला स्लॅबचं.
स्लॅब स्लॅबचं घर, अरे पत्र्यापास पत्र्याच्या घरापासून स्लॅबचं घर बांधायचं आहे ना तुला? हां मग. हां मग त्यासाठी लोक जप जरा मेलास. लोकांना लोकांना लुबाडू नकोस. लोकांपासून ज हे कर, लोकांचं जरा कामं करत राहा, म्हणजे तुला तुझं काही दिवसाने स्लॅबचं घर बनल. <laughs> बघ मेलास, लोक लोक बघ, येडी येडी लोक याला बसून राहता कमवतात आहेत. मग तू जर लोकांची कामं केलीस तर तू पण तसा होशील, चांगला मोठा होशील. आम्ही तुझ्या बाजून राहू ना. मग <laughs> हां, चालेल चालेल. राग नाही ना? नाही, रा राग ना राग नाही ना? हां, ठीक आहे, चल. हां बोल. हां, मगाशी लागला, उच उचलला नव्हता, त्यानं केला नव्हता फोन. संदेश हे करतो म्हणाला, संध्याकाळी फोन करतो बोलला. बघूया परत उद्या. ठेवू?
मगाशी खाली पाणी होतं ना, आता नाही आहे बघ, खाली गेलं. मुंबईला अशा याची गटारं झाली
हो.
खाड्यांची.
इथे बा आली सर.
आली.
आता आली का?
हम्म.